नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण गुरुवार दिनांक 29 फेब्रुवारी 2024 साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. 29 फेब्रुवारी हा फेब्रुवारी महिन्याचा शेवटचा गुरुवार असल्यामुळे ह्याच दिवशी मंथली एक्सपायरी देखील आहे आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मंथली एक्सपायरीच्या दिवशी कशा प्रकारे विश्लेषण करायचं असतं ह्याविषयी सविस्तर माहिती घेणार आहोत. त्यामुळे आजचा हा video monthly expiry special video आहे, त्यामुळे शेवटपर्यंत अजिबात स्किप न करता हा व्हिडिओ पूर्ण बघावा. मात्र या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत, तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे, आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज बुधवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या गुरुवारी मंथली एक्सपायरीच्या दिवशी कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन करतोय. आपण बघू शकता की काल आपण जे विश्लेषण केलेलं होतं त्यामध्ये वरच्या बाजूला ही लेवल इम्पॉर्टंट लेवल म्हणून दिलेली होती. ही लेवल कोणती होती तर 46,725 ची लेवल होती. खालच्या बाजूला इम्पॉर्टंट लेवल म्हणून आपण ही लेवल दिलेली होती आणि ही लेवल कोणती होती तर 46,525 ची लेवल होती. तुम्ही बघू शकता आज ओपनिंग ह्या दोन लेवलच्या बरोबर मधोमध झालं. आदल्या दिवशी सुद्धा म्हणजे काल सुद्धा 2-2.5 तास आपण बघू शकता की ह्याच रेंजमध्ये आपल्याला बँक निफ्टी अडकलेलं बघायला मिळालं. आज सुद्धा तुम्ही जर बघितलं तर पहिला एक तास आपल्याला असं लक्षात येईल की बँक निफ्टी ह्याच रेंजमध्ये अडकलेलं होतं. अर्थात पहिले दोन जर तुम्ही कॅन्डल्स बघितल्यात तर तुम्हाला दोन्हीही डोजी दिसत आहेत, म्हणजे इथे बायर आणि सेलरमध्ये खूप जोरात आपल्याला म्हणजे आपण असं म्हणू शकतो की खेचाखेची चालू होती आणि त्याच्यामध्ये आपल्याला दोघांपैकी कुणाचाही विजय होताना दिसत नव्हता. एकदा इथे सेलरचा विजय होतोय असं वाटलं, मात्र इथे सपोर्ट घेऊन पुन्हा बायरनी वर आणलं, ब्रेकआउट द्यायचाही प्रयत्न केला. मात्र बऱ्याच वेळेला असं होतं सकाळच्या सत्रामध्ये मी कायम सांगतो की थोडंसं सावध राहा, कारण सकाळच्या सत्रामध्ये आपल्याला फॉल्स ब्रेकआउट दिसण्याची शक्यता आहे. म्हणून आपण ब्रेकआउटसाठी एक सिस्टीमच बनवलेली आहे. ब्रेकआउटची सिस्टीम काय आहे, मला ह्या लाईनच्या वर जर ब्रेकआउट पाहिजे असेल तर ह्या लाईनच्या वर आपल्याला एक कॅन्डल आधी क्लोज झाली पाहिजे आणि त्याचा हाय जो आहे हा नेक्स्ट कॅन्डलनं ब्रेक केला पाहिजे, तर आपण ब्रेकआउट झाला असं म्हणतो. बऱ्याच जणांचा समज असा असतो की ही लाईन क्रॉस झाली, एकदा जरी किंमत इथनं जराशी वर जायला लागली की ते त्याला ब्रेकआउट समजतात. मात्र असा जर ब्रेकआउट आपण समजत राहिलो तर अनेक ठिकाणी आपल्याला काय होतं, मग तिथे स्टॉप लॉस हिट होऊ शकतो, तिथे आपल्याला लॉसेस होऊ शकतात. तुम्ही इथे बघू शकता, इथे सुद्धा काय झालं, खाली येते असं वाटलं आणि मग एकदम बाउन्स आला. तर असं बऱ्याच वेळेला आपल्याला बघायला मिळतं. तर त्याच्यामुळे थोडं सावध राहिलं की आपल्याला लक्षात येऊ शकतं. पुन्हा इथनं आपल्याला खाली येताना दिसलं, पण आपल्याला अजूनही हे समजलं नव्हतं की नक्की मार्केटच्या मनामध्ये काय चालू आहे, कारण ह्या रेंजमध्येच होतं. आणि ही जी कॅन्डल आली, आपण बघू शकतो की आपल्या कुणाला फार विचार करण्याच्या आधीच एक खूप मोठी कॅन्डल आपल्याला इथे बनलेली दिसली. मी नेहमी सांगतो, सेलिंग नेहमी फास्ट होतं, तर त्याच्यामुळे आपल्याला त्याच्यामध्ये फार संधी मिळत नाही. आपण जर आधी थोडंसं हे केलं असेल तरच आपण त्याच्यामध्ये जाऊ शकतो, कारण आपण जर ह्या पद्धतीनं ब्रेकआउटची वाट बघत बसलो असतो तर त्या एकाच कॅन्डलमध्ये आपल्याला तिन्ही टार्गेट हिट झालेली होती. आणि तुम्ही बघायला गेलात, आपण ह्याचा लो ब्रेक झाल्यानंतर एंट्री करायला गेलो असतो तर आपल्याला इथे लगेच मोठा बाउन्स सुद्धा आला असता. तर त्याच्यामुळे काय झालं की तुम्ही इथे बघू शकता जवळजवळ 46,000 पर्यंत पोहोचलेलं होतं, तिथपासून 46,325 पर्यंत हा बाउन्स आला, म्हणजे इथे आपला स्टॉप लॉस सुद्धा हिट होऊ शकतो. तर त्याच्यामुळे थोडं सावध राहायला लागतं. पहिला बाउन्स येतो त्याच्यामध्ये लगेच बाईंग करायचं नसतं, आपल्याला माहिती आहे काय होतं. थोडंसं इथे कॉन्सॉलिडेट करण्याचा प्रयत्न झाला, मात्र काही कॉन्सॉलिडेशन झालं नाही, पुन्हा इथनं खाली आलं, पुन्हा वर जायचा प्रयत्न झाला, कारण आत्ता नुकतंच आपल्याला रिव्हर्सल येण्याचा प्रयत्न चालू आहे, त्यामुळे अशा पद्धतीनं बघायला मिळतं. आणि पुन्हा आपण खाली येऊनच क्लोजिंग दिलं. आता इथे जर तुम्ही काळजीपूर्वक बघितलं तर लक्षात येईल, हा हाय आपल्याला एकदा बनल्यानंतर हा स्विंग हाय बनला इथे, त्यानंतरचा स्विंग हाय इथे खाली बनलाय. पहिला स्विंग हाय जोपर्यंत ब्रेक होत नाही तोपर्यंत आपल्याला आता काय लक्षात ठेवायचं आहे की तेजी करण्याचा फारसा विचार करायचा नाही, किंवा खालच्या एरियामध्ये कुठेतरी एखादा डब्ल्यू पॅटर्न तयार झाला किंवा ट्विझर बॉटम पॅटर्न तयार झाला, असा काहीतरी बुलिश पॅटर्न जर आपल्याला दिसला तरच मग आपण थोडासा विचार करू शकतो. तर हे झालं आपल्याला आज कशा पद्धतीनं मुवमेंट झाली. आता आपण विश्लेषण करणार आहोत की उद्या कशा पद्धतीनं मुवमेंट होऊ शकते. ह्याच्यासाठी मी थोडंसं तुम्हाला डेली टाइम फ्रेमवर नेतोय. बँक निफ्टीच्या चार्टमध्ये मागचे काही दिवस मी तुम्हाला कंटिन्युअस सांगतोय की आपल्याला एक रेंज तयार झालेली आहे आणि ही रेंज जोपर्यंत ब्रेकआउट येत नाही, इथे जर बघितलं तर ही रेंज आहे खालच्या बाजूला, ही रेंज आहे वरच्या बाजूला. आता ही रेंज मी तुम्हाला मागच्या काही दिवसांमध्ये 2 ते 3 वेळा दाखवलेली आहे. जोपर्यंत ह्या रेंजच्या कोणत्या तरी एका दिशेनं ब्रेकआउट येणार नाही आपल्याला एक मोठी मुवमेंट बघायला मिळणार नाही, हे आपण बघत होतो. तर इथे साधारण 46,400च्या आसपास आणि वर 47,400च्या आसपास असं 1000 पॉईंटची ही रेंज होती. आज अखेर आपल्याला काय लक्षात आलं की ही रेंज आपण खाली ब्रेक केलेली आहे. पण ह्यापूर्वीचा जर इतिहास बघितला तर आपल्याला काय दिसतंय की मोठ्या मोठ्या कॅन्डल बनतात, रेड कॅन्डल बनतात. आता तुम्ही बघू शकता की ही रेड कॅन्डल बनली, दुसऱ्या दिवशी काय झालं, गॅप डाऊन ओपन झालं, बाउन्स आलाय.
ही रेड कॅन्डल बनली, मोठी रेड कॅन्डल बनली, काय झालं, दुसऱ्या दिवशी बाउन्स आला. परत ही मोठी रेड कॅन्डल बनली, दुसऱ्या दिवशी बाउन्स आला. असं आपल्याला अनेक वेळा सध्या बनलेलं मार्केटमध्ये दिसतंय. कारण मार्केटचा जो आपण असं म्हणू शकतो की अंडरलाईन जो त्याच्यामधला हे होता, म्हणजे ट्रेंड होता, हा बुलिश होता. त्यामुळे प्रत्येक वेळेला तुम्ही जर सहज मोठ्या कॅन्डल बघितल्यात तर तुम्हाला बऱ्याच ठिकाणी असंच दिसणार, ही मोठी रेड कॅन्डल होती, बाउन्स झाला. तर ह्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी असं होतंय. मात्र हे किती वेळ कंटिन्यू होणार, तर हे कायम कंटिन्यू होणार नाही. जर उद्या ह्याला फॉलोअप मिळाला आणि जेव्हा जेव्हा फॉलोअप मिळाला त्यावेळेला सुद्धा तो फार मोठा फॉलोअप मिळाला नाही. आता इथे सुद्धा बघा, इथे एक मोठी रेड कॅन्डल झाली, पण दुसऱ्या दिवशी इथे गॅप अप ओपन झालं, थोडंसं वर पण गेलं, त्यामुळे हा फॉलोअप काही मोठा होऊ शकला नाही आणि म्हणून मग लगेच आपल्याला बाउन्स बघायला मिळाला. फॉलोअप कसा असला पाहिजे, तर फार मोठं गॅप अप ओपन व्हायला नाही पाहिजे, ह्याच्या आसपासच ओपन झालं पाहिजे किंवा गॅप डाऊन ओपन झालं पाहिजे. आणि इथून एक रेड कॅन्डल अशी जर बनली तर येणाऱ्या काळामध्ये मग एक मोठं प्रॉफिट बुकिंग आपल्याला बघायला मिळू शकतं. मग आपण अगदी इथे 45,000, 44,800, त्याच्याही खाली आलं तर 44,400 ह्या लेवल मग आपण हळूहळू खालच्या दिशेनं येताना आपल्याला बघायला मिळतील. उद्या जर गॅप अप ओपन झालं तर मग आतापर्यंत मी जो इतिहास दाखवला तो त्याचीच पुनरावृत्ती होऊ शकते आणि मग अशा वेळेला आपल्याला काय होईल, मग थोडंसं सावध राहणं आवश्यक असेल. तर हे झालं बँक निफ्टीमध्ये मी डेली टाइम फ्रेमवर दाखवण्याचा प्रयत्न केला. आता आपण काय करूया, उद्यासाठीचे इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल मी इथे काढलेले आहेत, ते आता तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतोय. वरच्या बाजूला आपण ही लेवल इम्पॉर्टंट लेवल म्हणून ठेवली आहे, तुमच्या आता लक्षात आलं असेल, कारण डाऊन ट्रेंडमध्ये असताना मार्केट ज्या वेळेला प्रिव्हियस स्विंग हाय ब्रेक करेल त्याच वेळेला ट्रेंड चेंज होतो असं आपल्याला लक्षात आलेलं आहे. त्यामुळे वरच्या बाजूला आपण ही घेतलेली आहे. ही लेवल कोणती आहे, 46,279ची, आपण 46,275ची असं समजणार आहे. खालच्या बाजूला आपण काय केलं, आजचा डे लो जो आहे हाच आपण खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल म्हणून घेतलाय. ही लेवल कोणती आहे, तर 45,855ची आहे, त्यामुळे 45,850ची लेवल आहे असं समजलंय. खाली 45,850, वर 46,275 अशा दोन इम्पॉर्टंट लेवल आपल्याला मिळाल्या. या दोन लेवलमध्ये 250 पेक्षा जास्तचा डिफरन्स असल्यामुळे आपण एक सेंटर लाईन काढलेली आणि ही कुठे आहे, 46,067च्या आसपास ही लेवल आहे. आता एक गोष्ट इथे लक्षात ठेवायची आहे की उद्या ओपनिंग कुठे होतंय ह्याच्यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत. ह्या एरियामध्ये म्हणजे आपण असं म्हणूया की 46,067 वगैरे हा जो एरिया आहे तिथपासून खाली इथे कुठेही ओपन झालं समजा तर आपल्यासाठी ते निगेटिव्ह असणार आहे. इथे ओपन झालं किंवा इथून खाली कुठेही ओपन झालं तर ते निगेटिव्ह असणार आहे. पण दोघांमध्ये आपल्याला थोडासा फरक असणार आहे. जर वरच्या एरियामध्ये आपल्याला ओपन झालं तर एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की काय होऊ शकतं, आपल्याला लगेच सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. म्हणजे काय, इथे कुठेही ओपन झालं तर लगेच आपल्याला सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं आणि मग आपण काय करू शकतो, त्या दृष्टीनं विश्लेषण करू शकतो. मात्र जर आपल्याला खाली ओपन झालं म्हणजे इथे खालच्या भागात कुठेतरी गॅप डाऊन ओपन झालं तर थोडीशी वाट बघावी लागणार, कारण काय होईल मग एकदा बाउन्स येऊ शकतो. कारण ज्यांनी वरपासून सेल केलंय त्यांना ओपनिंगलाच काही न करता गॅप डाऊनमुळे जर प्रॉफिट दिसत असेल तर काही लोक त्यात प्रॉफिट बुक करायचा प्रयत्न करतात, त्यामुळे मग थोडंसं वर येऊ शकतं आणि मग परत खाली जायला लागल्यानंतर आपल्याला मग त्याच्यामध्ये विचार करून आपण काय करू शकतो, तसं विश्लेषण करू शकतो. आणखीन मग खाली जाण्याचा विचार आपल्याला करता येईल. तर ही लेवल जी आहे 46,850 ची, ही ब्रेक झाली तर 45,850 ची लेवल जर ब्रेक झाली तर 45,750, 45,650 आणि 45,550 पर्यंत, अगदी 45,500 पर्यंत किंवा खाली जात असेल तर अगदी 45,400 पर्यंत सुद्धा आपल्याला खाली जाऊ शकतो असं आपल्याला चित्र दिसतंय. मात्र जर समजा गॅप अप ओपन झालं म्हणजे ह्या लेवलच्या वर ओपनिंग झालं, म्हणजे इकडे कुठेतरी ओपनिंग झालं तर मग आपल्याला थोडंसं काय होणार, मग मार्केटमध्ये व्होलाटाईल होणार, कारण मग खालच्या बाजूला सपोर्ट तयार होणार. उद्या एक्सपायरी असल्यामुळे लगेच खालच्या बाजूला सपोर्ट, वरच्या बाजूला रेझिस्टन्स तयार होणार आणि मग इथे काय होऊ शकतं, वर ओपन झाल्यानंतर थोडं वर जाईल, परत थोडं खाली येईल, परत असं मग साईडवेज होईल आणि दुपारच्या सत्रात मग वरच्या किंवा खालच्या दिशेनं एक ब्रेकआउट आपल्याला बघायला मिळू शकतो. तर हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. मात्र जर समजा काही कारणामुळे खूप गॅपअप ओपन झालं आणि ही वरची लेवल आहे, ही वरची लेवल जर आपल्याला ब्रेकआउट मिळालं, वरची लेवल आहे 46,275चं, तर मग 46,375, 46,475 आणि 46,575 अशी तीन टार्गेट आपल्याला बघायला मिळू शकतात. ह्याची शक्यता जेमतेम 10% आहे. आपल्याला साधारण 20% शक्यता अशी आहे की साईडवेज होईल आणि 70% शक्यता अशी आहे की मार्केटमध्ये आपल्याला सेलिंग कंटिन्यू होताना बघायला मिळेल. तर ह्या पद्धतीनं आपण लक्षात ठेवायचं आहे. अर्थात कुठलाही पूर्वग्रह दूषित आपण होऊन मार्केटमध्ये जायचं नाही, म्हणजे आधीच ठरवून जायचं नाही की एक सेलिंग होणार आहे. मग आपल्याला काय होईल, मग आपलं विश्लेषण थांबतं आणि मग आपण कन्व्हिक्शननं ट्रेड करायला जातो आणि तो कन्व्हिक्शन मग चुकीचा ठरू शकतो. तर त्याच्यामुळे market is supreme, price is supreme ही गोष्ट लक्षात ठेवली तर मग जिथे ओपन होतंय मग प्राइस ऍक्शन बघायची. तर ह्या पद्धतीनं आपल्याला इथे बँक निफ्टीचा विचार करायचा. आता आपण बँक निफ्टीमध्ये थोडंसं ओपन इंटरेस्ट प्रोफाईल सुद्धा बघूया. सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला ओपन इंटरेस्ट कुठे आहेत आणि फक्त उद्याचं लेवल्स घेऊन दाखवतोय. तर उद्याचे लेवल्स घेतल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की ह्या सर्व ठिकाणी आपल्याला काय दिसतंय, अगदी 46,000 सुद्धा आपल्याला रेझिस्टन्सच इथे जास्त दिसतोय, सपोर्ट त्या तुलनेत कमी आहे. तर त्याच्यामुळे लक्षात ठेवा 46,000 ही लेवल सुद्धा आपल्याला काय आहे, रेझिस्टन्स आहे. त्यामुळे जर 46,050च्या वर ओपन झालं आणि टिकलं तर मग ह्याच्यामध्ये थोडा शॉर्ट कव्हरिंग येऊ शकतो आणि त्याच्यामुळे किंमत थोडी आणखीन वर जाऊ शकते. आणि किंमत जशी वर जायला लागेल तसं 46,100, 46,200 ह्याच्यामध्ये सुद्धा शॉर्ट कव्हरिंग येऊ शकतं. म्हणून आपण वर जाण्याची अपेक्षा गॅप अप ओपन होऊन जर वर जात असेल तर ठेवू शकतो. मात्र जर इथे खाली ओपन झालं तर ऑलरेडी 46,000ला आपल्याला रेझिस्टन्स आहेच, त्यामुळे मग आणखीन खालच्या दिशेनं जाऊ शकतं. आणि इथे थोडा थोडा जो सपोर्ट आपल्याला दिसतोय हा थोडा थोडा सपोर्ट मग लॉंग अनवाइंडिंग होऊ शकतं आणि किंमत खाली येताना आपल्याला दिसू शकते. हे आपल्याला दिसतंय की ओपन इंटरेस्ट प्रोफाईलनुसार काय दिसतंय. आपण आता काय करूया, आपण आता पुढे जाऊया आणि बँक निफ्टी नंतर निफ्टीचा अभ्यास करूया की आपल्याला निफ्टीमध्ये आज काय झालं आणि उद्या काय होऊ शकतं. थोडंसं मंथली एक्सपायरी असल्यामुळे आपल्याला डिटेलमध्ये ह्या गोष्टी समजून घ्यायच्या. तर सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला 15 मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये दाखवतोय की काय झालं. तुम्ही जर निफ्टीमध्ये बघितलं, तुलनात्मकदृष्ट्या बघितलं तर बँक निफ्टी इतकं सेलिंग आपल्याला अजून दिसत नाहीये. सेलिंग झालंय त्याच पद्धतीनं आपल्याला खाली आलेलं दिसतंय. पण तुम्ही इथे जर बघितलं तर इथे काय झालं, आपल्याला ओपनिंग नंतर वरच्या बाजूला ओपन झालं आणि बऱ्याच वेळ ह्या वरच्या लाईनला ब्रेकआउट देण्याचा आपण प्रयत्न केला. 22,216च्या आसपास म्हणजे 22,200च्या आसपास आपण ही वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल ठेवली होती. मात्र एकदाही ब्रेकआउट देता आला नाही. बघा खालच्या बाजूचा जो ब्रेकआउट होता तो आपल्याला शेवटी मग बराच वेळ तासभर काढल्यानंतर जेव्हा ब्रेकआउट आला खालच्या दिशेनं त्यावेळेला आपण बघू शकतो की पहिलं टार्गेट आलं, लगेच दुसरं आलं, दुसऱ्या टार्गेटला एक छोटा बाउन्स आला, परत इथे आलं, परत एक छोटा बाउन्स आला, असं करत करत तिसरं टार्गेट आलं, त्याच्याही खाली गेलो, पुन्हा एक बाउन्स आला आणि करत आपण पुन्हा खाली येऊन डे लोच्या आसपास क्लोजिंग बँक निफ्टी प्रमाणे निफ्टीमध्ये सुद्धा आपण बघतोय. तर हे झालं आज काय झालं. आता आपण काय करूया, उद्या काय होऊ शकतं याचं विश्लेषण करूया. त्यासाठी मी थोडंसं तुम्हाला डेली टाइम फ्रेम दाखवतोय. डेली टाइम फ्रेम मध्ये लक्षात येईल की इथे अजूनही आपल्याला काय झालं नाहीये, आधीची आपण जो स्विंग लो आहे हा ब्रेक केला नाहीये. बँक निफ्टीमध्ये केलाय, निफ्टीमध्ये अजून केलेलं नाही. पण इथे जर तुम्ही बघितलं तर इथे काय दिसतंय, बेरिश एनगल्फिंग पॅटर्न तयार झालेला दिसतोय. म्हणजे ह्या ग्रीन कॅन्डलला पूर्ण कव्हर केलंय, हाय सुद्धा ब्रेक केला, लो सुद्धा ब्रेक केला आणि खाली क्लोज झालंय. जर समजा इथे फॉलोअप मिळालं तर येणाऱ्या दिवसामध्ये खूप मोठी खालच्या बाजूची टार्गेट आपल्याला निफ्टीमध्ये सुद्धा बघायला मिळू शकतात. तर तो फॉलोअप कसा मिळेल तर ते आता आपण समजून घेणार आहे. त्यासाठी मी तुम्हाला निफ्टीचा चार्टवर उद्या काय होऊ शकतं याच्यासाठी इम्पॉर्टंट लेवल काढलेले आहेत, तो चार्ट आता मी तुम्हाला दाखवायला सुरुवात करतोय. तर निफ्टीचा चार्ट ओपन होतोय. ठीक आहे, ओपन झालाय. आता आपण इथे काय करूया, निफ्टीच्या चार्टमध्ये मी important level, target level already काढून ठेवलेले आहेत. फक्त थोडंसं झूम लेवल आपण ऍडजस्ट करून घेऊ. ओके, तर इथे तुम्हाला लक्षात येईल की आपण निफ्टीच्या चार्टवर वरच्या बाजूला ही लेवल इम्पॉर्टंट लेवल म्हणून घेतली आहे, कारण हा स्विंग हाय आहे. ही लेवल कोणती आहे, 22,050 आहे, त्यामुळे 22,050च ठेवली आहे. खालच्या बाजूला आपण जर बघितलं तर साधारण डे लो हा आपण खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल म्हणून घेतली आहे, 21,918ची लेवल आहे. आपण 21,900ची लेवल आहे असं समजणार आहे. उद्या लक्षात घ्या, ह्या दोघांमध्ये आपल्याला 100 पेक्षा जास्तचा डिफरन्स असल्यामुळे आपण इथे एक सेंटर लेवल काढलेली आहे. ही लेवल कुठे आली आहे, 21,984च्या आसपास आली आहे. उद्या जर समजा ह्या एरियामध्ये कुठेही ओपनिंग झालं तर एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपल्यासाठी ते बेअरिश आहे, कारण इथून मग खाली जाऊन खालचा लो तुटण्याची शक्यता वाढणार आणि तो तुटला की 21,900च्या खाली आपल्याला 21,850, 21,800 आणि 21,750 अशी तीन टार्गेट मग खालच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. गॅप डाऊन ओपन झालं तर फक्त सुरुवातीला थोडी वाट बघावी लागेल की एक छोटा बाउन्स येतोय का, आणि त्याच्यानंतर जेव्हा खाली जायला लागेल मग आपण त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करू शकतो. फक्त प्रश्न असा राहील की जर गॅप अप ओपन झालं तर मात्र थोडंसं साईडवेज होण्याची शक्यता आहे, आणि जर गॅप अप ओपन होऊन वरचं 22,050चं जर आपण लेवल ब्रेक केली तर मात्र काय होईल, मग आपल्याला एक ब्रेकआउट चांगला बघायला मिळू शकतो आणि मग हळूहळू 22,100, 22,150 आणि 22,200 अशी टार्गेट आपल्याला निफ्टीमध्ये बघायला मिळू शकतात. तर हे झालं निफ्टी आणि बँक निफ्टीचं अनालिसिस. आता आपण काय करूया, थोडंसं पुढे जाऊया आपल्या या विश्लेषणामध्ये. इंडेक्सचं विश्लेषण झाल्यानंतर आता आपण स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवर घेऊन जातोय आणि सगळ्यात पहिल्यांदा आपण काय करणार आहे, टाइम फ्रेम डेली केलेलीच आहे, त्यामुळे थोडंसं लेवल ऍडजस्ट करून घेऊ. ओके, झूम लेवल ऍडजस्ट केल्यात आणि मी तुमच्यासाठी जे काही इम्पॉर्टंट स्टॉक काढलेले आहेत ते मी तुम्हाला एकत्र करून दाखवायला सुरुवात करतो. सगळ्यात पहिल्यांदा मी हा स्टॉक घेतलाय TCS. Generally एवढा मोठा स्टॉक आपण कन्सिडर करत नाही आपल्या अनालिसिससाठी, पण मार्केटमध्ये निगेटिव्ह मोमेंटम असताना सुद्धा TCS न आपल्याला काय दिलंय, ब्रेकआउट देण्याचा प्रयत्न केलाय. मागचे अनेक दिवस तुम्ही बघू शकता की ही लेवल जी आहे ही लेवल TCS साठी थोडीशी त्रासदायक होत होती. ही लेवल आपल्याला TCS मध्ये ब्रेक करता येत नाही. आज सुद्धा तेच झालं, 4150च्या आसपास ती गोष्ट ची लेवल आहे. 4150 आज सुद्धा ब्रेक करायचा प्रयत्न झाला, मात्र सेलिंग आलं. उद्या जर फ्लॅट ओपन झालं, थोडंसं गॅप अप ओपन झालं आणि 4150च्या वर जर TCS चा स्टॉक टिकत असेल तर येणाऱ्या काळामध्ये हा स्टॉक 4500च्या दिशेनं वाटचाल लवकरात लवकर करू शकतो. पूर्ण मार्केट आपल्याला निगेटिव्ह होत असताना TCS सारखा जो स्टॉक आहे हा आपल्याला त्याच्या विरुद्ध चालताना दिसतोय. इथे दोन शक्यता आहेत, ब्रेकआउट होईल, आपल्याला एक चांगली मुवमेंट बघायला मिळेल, किंवा जसं पूर्वी झालं ब्रेकआउट होऊ शकलं नाही, ब्रेकआउट फेल्युअर झाल्यावर सुद्धा एक चांगली मुवमेंट आपल्याला खालच्या दिशेनं मग बघायला मिळू शकते. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. दोन्ही बाजूने आपल्याला विचार करायचा आहे आणि जशी प्राइस ॲक्शन घडेल त्यानुसार मग आपलं विश्लेषण आणि टार्गेट्स ठरवता येतील. तर हे झालं TCS विषयी. आपला पुढचा जो स्टॉक आहे त्या स्टॉकचं नाव आहे SBI life. SBI लाईफमध्ये जर तुम्ही बघितलं मागचे अनेक दिवस अतिशय चांगल्या पद्धतीनं आपल्याला वरच्या दिशेनं हा स्टॉक जातोय, मात्र मागचे 2 दिवस बघितले तर सातत्यानं रेड कॅन्डल बनवतोय. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या दोन्ही कॅन्डल बघितल्यात तर तुम्हाला दिसताना कळतंय की ह्या दोन्ही शूटिंग स्टार कॅन्डल आहेत. या शूटिंग स्टार कॅन्डलमध्ये आपल्याला जर लो बघितला तर तो सुद्धा आपल्याला बऱ्यापैकी सारखा आहे. हा लो जर काही कारणामुळे तुटला तर SBI life insurance या स्टॉकमध्ये एक सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. पहिलं टार्गेट आहे 1522, दुसरं टार्गेट आहे 1491चं. तर ह्या पद्धतीनं हा स्टॉक मग खाली येताना सुद्धा आपल्याला बघायला मिळू शकतो. स्टॉकचं नाव आहे SBI life insurance. तिसरा स्टॉक आहे आपला जो आहे बिर्ला सॉफ्ट. बिर्ला सॉफ्ट ह्या स्टॉक विषयी जे सदस्य नियमित व्हिडिओ बघतात त्यांना माहिती आहे, आपण खूप खाली हा स्टॉक आयडेंटिफाय केला होता आणि तिथपासून आपल्याला 270 280च्या आसपास काहीतरी आपण या स्टॉकवर पहिल्यांदा मी तुम्हाला सांगितलं की ह्याच्यात आता एक मोठी तेजी होऊ शकते. तिथपासून हा स्टॉक 860 रुपयापर्यंत वाढला आणि आता थोडंसं काय झालंय, हळूहळू त्याच्यामध्ये आपल्याला एक प्रॉफिट बुकिंग येताना दिसायला लागलंय. तर अशा पद्धतीनं प्रॉफिट बुकिंग येतंय. आजची कॅन्डल जर बघितलीत आणि कालची कॅन्डल ह्यांचा जर तुलनात्मक अभ्यास केला तर तुम्हाला काय दिसतंय, इथे बिअरिश एनगल्फिंग पॅटर्न तयार झालेला दिसतोय. आणि मागच्या काही दिवसांपासून आपल्याला हा एरिया जो आहे हा सपोर्ट एरिया आहे. मात्र आता जर समजा आपण हा एरिया ब्रेक केला तर काय होऊ शकतं, खाली जात असताना एक मोठं सेलिंग बघायला मिळू शकतं. तर हा झाला बिर्ला सॉफ्टचा स्टॉक. जर समजा आपल्याला 700 इथे आपण बघू शकतो की 760 रुपयाच्या आसपास आणि खाली बघितलं तर 745 रुपयाच्या आसपास आपल्याला हा जो झोन तयार झालाय हा सपोर्ट झोन आहे. हा सपोर्ट झोनला आपण एक बाउन्स देतो का ह्या सपोर्ट झोनला आपण ब्रेकडाऊन करतो हे येणारा काळ ठरवणार आहे. प्राइस ॲक्शन बघितल्याशिवाय आपल्याला पुढचा निर्णय यामध्ये घ्यायचा नाहीये. तर हा झाला तिसरा स्टॉक याचं नाव आहे बिर्ला सॉफ्ट इंडिया लिमिटेड. आपण आता पुढे जाऊया. आपला शेवटचा स्टॉक आहे जो आहे पॉवर ग्रीड. पॉवर ग्रीडमध्ये सुद्धा आपल्याला काय दिसतंय, मागच्या अनेक दिवसापासून आपल्याला ही लेवल जी आहे म्हणजे 290 रुपयाच्या आसपासची लेवल आहे, तर ही आपल्याला ब्रेक होताना अवघड दिसत होती. तर आपण बघू शकतो की इथे पूर्ण रेझिस्टन्स आपल्याला फेस करायला लागला होता. इथे आपण बघितलं तर एक फॉल्स ब्रेकआउट दिला होता आणि ह्या हायच्या वर काही आपल्याला टिकलं नाही आणि एक मोठं सेलिंग आपल्याला बघायला मिळालं. जवळजवळ आपण बघितलं तर बिअरिश एनगल्फिंग पॅटर्न आपल्याला इथे सुद्धा दिसतोय. हा जर लो आहे, हा लो खालच्या दिशेनं ब्रेकआउट झाला तर काय होऊ शकतं, आपण आणखीन खाली येऊ शकतो. मग पहिलं टार्गेट इथे ठेवावं लागेल आणि दुसरं टार्गेट आपल्याला ही लेवल 263ची ठेवावी लागेल. तर हा झाला स्टॉक ज्याचं नाव आहे पॉवर ग्रीड कॉर्पोरेशन. तर हे झालं इंडेक्स बरोबरच स्टॉकचं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे लाईक आणि चांगल्या चांगल्या कमेंट अवश्य करा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.